नमस्कार, Anushka's Homemade Recipe चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कच्च्या बटाट्यापासून डोसा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत, त्याचे आपल्याला साल काढून कट करून घ्यायचे आहेत बारीक फोडी करून. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्यामुळे मी शेअर केलेली रेसिपी सगळ्यात आधी तुम्हाला बघायला भेटेल. या पद्धतीने बारीक बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ते मिक्सरमध्ये बारीक पेस्ट होईल त्याची. हा बटाटा धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेणार आहोत. खायला खूप छान होतो हा डोसा, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कढीपत्ता घालायचा आहे त्यामध्ये, चार हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं घालायचं आहे आणि पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत एक कप रवा, एक कप पाणी घालायचं आहे आणि परत पाच मिनटं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनटं रवा फुगतो. त्यानंतर अर्धा कप तांदळाचे पीठ घालायचं आहे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. परत अर्धा कप पाणी घालायचं आहे. तव्याला तेल आणि पाण्याने ग्रीस करून घ्यायचं आहे, त्यामुळे डोसा लगेच निघतो.
डोशाचं बॅटर घालून डोसा तयार करून घेऊया. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.